यवतमाळ जिल्ह्याअंतर्गत पुसद तालुक्यात खंडाळा पोलिसांच्या वरदहस्ताने अवैध बनावट गावठी दारू व देशी दारू मटका जुगार खुलेआम सुरू आहे. या व्यवसायामुळे अनेक लोकांचा संसार उघड्यावर पडले आहे. या व्यवसायाकडे शाळकरी मुलांसह कर्मचारी, शेतकरी वळले असल्याने या व्यवसायाला भरभराटी आली आहे. हा अवैध धंद्याचा व्यवसायाचा फटका जनतेला बसत असल्याने या शेतमालक, शेतमजूर असे अनेक जण बर्बाद झाले आहे. सदर व्यवसाय सुरू ठेवण्यासाठी पोलिसांना आर्थिक हप्ता मिळत असल्यानं अवैध धंदे बंद होणार नाहीत असे दिसून येत आहे. खंडाळा पोलीस निरीक्षक देविदास पाटील हे रुजू होऊन सात ते आठ महिने झाले, परंतु अवैध दारू व मटका जुगार व मोठी धडक कारवाई नाही व उपनिरीक्षक देवानंद शिवाजी कायदे, बीट जमादार सुरेश राठोड, खंडाळा पोलिसांचे गरिबांच्या समस्येकडे लक्ष नसून अवैध धंदे, बनावट गावठी दारू, मटका जुगार, देशी दारू जुगारातून मिळणाऱ्या वरकमाईकडे जास्त लक्ष दिसून येत आहे. पुसद तालुक्यातील खंडाळा पोलिसांच्या कामगिरी झिरो अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. यामुळे इसापूर धरण येथे अनेक घर या दारूमुळे उद्ध्वस्त झाले आहे. अनेक घरातील संसाराची राखरांगोळी होत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत अवैध धंदे, गलाठी दारू व मटका जुगार, देशी दारू, अवैध वाळू व्यवसाय कायमचे बंद करून या व्यवसायांच्या आहारी गेलेल्या जनतेची सुटका करावी अशी मागणी पुसद तालुक्यातील इसापूर धरण येथील महिला व ग्रामस्थळ नागरिक करत आहेत. MAHANEWS सेवन करिता शेख फिरोज गनी, इसापूर धरण, पुसद.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.